एकीकडे टीका, आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत, मात्र दुसरीकडे ठाकरेंच्याच बालेकिल्ल्यात सुरुंग लावण्याचा मास्टर प्लान भाजप आखतंय अशी माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. मात्र ठाकरे गटातील नाराज नेत्यांना हेरून आपल्याकडे वळवण्याचा भाजपचा डाव असणार आहे. यात प्रामुख्यानं कोकण आणि मुंबईतील नेत्यांचा समावेश असेल. यात कोकणची जबाबदारी मुख्यमंत्री जबाबदारी ही रवींद्र चव्हाणांकडे असणार आहे. मुख्य जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली आहे, तर मुंबईची धुरा ही आमदार आशिष शेलारांकडे सोपवण्यात आली आहे. एकीकडे टीका, आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत, मात्र दुसरीकडे ठाकरेंच्याच बालेकिल्ल्यात सुरुंग लावण्याचा मास्टर प्लान भाजप आखतंय अशी माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. मात्र ठाकरे गटातील नाराज नेत्यांना हेरून आपल्याकडे वळवण्याचा भाजपचा डाव असणार आहे. यात प्रामुख्यानं कोकण आणि मुंबईतील नेत्यांचा समावेश असेल. यात कोकणची जबाबदारी मुख्यमंत्री जबाबदारी ही रवींद्र चव्हाणांकडे असणार आहे. मुख्य जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली आहे, तर मुंबईची धुरा ही आमदार आशिष शेलारांकडे सोपवण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.